मुरबाड तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ, कोरावळे गावातील शेतकऱ्याच्या 8 शेळ्या केल्या ठार. मुरबाड तालुक्यातील कोरावळे गावातील शेतकरी जईत नथू शिंगोळे या शेतकऱ्याच्या गोठ्यात बांधलेल्या 8 शेळ्या रात्रीच्या वेळी बिबट्याने हल्ला करून 6 शेळ्या जागीच ठार केल्या, तर 2 शेळ्या ओढून नेल्या असल्याचे बिबट्याच्या पंजांच्या ठशावरून निदर्शनास येत आहे. वनसंपदा कमी होत असल्याने वन्यप्राणी पाण्याच्या व भक्ष्याच्या शोधात मानवी वस्तीकडे धाव घेताना आढळून येत आहेत. काही दिवसांनंतर हेच बिबटे नरभक्षक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परिणामी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकूण 8 शेळ्यांमध्ये 6 शेळ्या असून 2 नर असल्याची माहिती समोर आली असून जैतू शिंगोळे या शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाली आहे. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केले असून शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार का, असा यक्षप्रश्न निर्माण झाला आहे. कारण बिबट्याच्या हल्ल्यात नुकसान भरपाई मिळणे आजपर्यंतच्या घटनावरून दुरापास्तच वाटत आहे.